पेटीएम पर 30 रुपए प्राप्त हुए।
पोट्टे, तुम्ही हा जो व्हिडिओ पाहिला आत्ता, हा माझ्या मित्राचा प्रेमाचा चहा दुकान आहे साईनगर चौकात HDFC बँकेच्या खाली. आता तुम्ही माझं नाही यानं पण चालू केला काय प्रमोशन वगैरे, तर प्रमोशन वगैरे काही नाही आहे. मी काल सहजच दुकानावर गेलो आणि एक टाईम असा होता की तो एक ग्राउंडवर धावत होता आणि त्याच्यासोबत बोललो तर थोडं <clears throat> जुने दिवस आठवले, परंतु त्यानं हार मानली नाही. आणि मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे की आता मुंबईचा रिझल्ट लागल्यानंतर किंवा काही जिल्ह्याचा रिझल्ट लागलेला आहे, तर रिझल्ट लागल्यानंतर पोरं चुकीचा पाऊल उचलते. चुकीचा पाऊल उचलला नाही पाहिजे. शक्यतो स्वतःमध्ये विश्वास निर्माण करा, स्वतः तुम्ही काय करू शकता. पोलीस भरती म्हणजे सगळं काही नाही, नोकरी म्हणजे सगळं काही नाही आहे. आता त्या विद्यार्थी तो जो आहे अजय बेहरे माझा मित्र, त्याचं उदाहरण याच्यासाठी देत आहे की कॉम्पिटिशन तुम्हाला प्रत्येक गोष्टीतच आहे. इथं जर तुम्ही स्वतः एखाद्या प्रॅक्टिस करत असताना एखाद्याला गणित विचारसाल किंवा एखाद्याला एखादा क्वेश्चन विचारताना सांगत नाही कोणी, शक्यतो तुम्हाला पाडायचा प्रयत्न करते. तसंच माझा मित्रसुद्धा आहे, आताच त्यानं जवळपास 10 वर्षाचा संघर्ष आहे त्याचा. पोलीस भरती प्रॅक्टिस करत असताना जॉब पण करत होता, 10 वर्षाचा अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या बेसवर त्यांना स्वतःचा एक बिझनेस ओपन केला आणि त्या बिझनेसमध्ये आता काही आपल्या अमरावतीतले त्याला पाडायचा प्रयत्न करू राहिले, त्याचीच कॉपी करून त्याच्याच बाजूले दुकान लावायचा प्रयत्न करू राहिले, त्याच्याच बाजूले स्वतः त्याचा बिझनेस म्हणजे खाली आणण्याचा प्रयत्न करू राहिले. म्हणजे त्यालेसुद्धा सांगणं आहे त्याच माध्यमातून आणि तुम्हालासुद्धा एक विषय सांगणं आहे की हाय विद्यार्थी एक टाईमला ग्राउंडवर धावत होता, परंतु आज लाखोचा मालक आहे. कारण काय, तर संघर्ष तुम्हाला कुठेही करणंच आहे. जरी तुमचं वय निघून गेलं यावर्षी 1 मार्कान 2 मार्कान राहिले तर तुम्ही पुढे प्रयत्न करू शकता, किंवा वय निघून गेल्यानंतरही तुम्ही असा चुकीचा निर्णय घेऊ नका, कारण की भरपूर विद्यार्थी काय करतात, आत्महत्या करतात. हे ग्राउंड आता ही भरती झाल्यानंतर कमीत कमी 10-12 विद्यार्थी दरवर्षी आत्महत्या करतात महाराष्ट्रात. म्हणून शक्यतो हा व्हिडिओ पाहून कमीत कमी 2-4 जणांच्या दिमागात जरी थोडी माहिती बसली की नाही हा जे बोलत आहे ते खरं आहे, म्हणून कृपया पहा.
हा जो व्हिडिओ पाहिला तुम्ही, हा व्हिडिओ अमरावतीचा साईनगर चौकातला आहे, ठीक आहे. आज तो जवळपास 2000 हजार रुपये रोज कमावत असन, म्हणजे जवळपास 60-70 हजार रुपये महिना. तर पोलीसमध्ये लागल्यानंतरही 30-40 हजार रुपये महिना भेटते, समजा 30,000 रुपये महिना. तर सक्सेस कुठे भेटते? असं नाही आहे की पोलीस म्हणजे सगळं काही, नोकरी म्हणजे सगळं काही नाही आहे. म्हणून तुम्ही कृपया असा निर्णय घेऊ नका. आज तो पण धावत होता, नाही लागला, वय निघून गेला, तर त्यानं स्वतःचा मार्केट उभं केलं, स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आणि ते पण शून्यातून. परंतु त्याचं पाहून काही लोक कॉपी पेस्ट करत आहे. त्याचं पाहून म्हणजे त्याच्या जवळचे त्यालाच विचारते की बा अजय काय टाकायला पाहिजे, आणि त्याचाच पूर्ण सेम टू सेम कॉपी त्याच्याच बाजूले, ती म्हणजे त्याच्या बाजूला म्हणजे 1-1.5 किलोमीटरच्या परिसरात. परंतु हे सरासर चुकीचं आहे, असं शक्यतो वागायला पाहिजे नाही. कॉपी करणाऱ्यांना सुद्धा एक संदेश देतो तुम्हाला की शून्यातून अस्तित्व निर्माण करायला पाहिजे, स्वतःचं काही ना काही निर्माण करायला पाहिजे. दुसऱ्याचं कॉपी करसान तर इथं टिकत नाही रे बा, कोणी टिकत नाही इथं. म्हणून काही निर्माण करायचं असेल तर स्वतःचं निर्माण करा, दुसऱ्याची कॉपी पेस्ट करणारे इथं टिकत नाही. आणि राहिले पोलीस भरतीचे माझे जेवढे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांनासुद्धा एक सांगणं आहे की नाही लागले यावर्षी तर टेन्शन घेऊ नका, लात मारून तिथं पाणी काढायचा प्रयत्न करा, कारण की तुम्ही माणूस आहे आणि माणसालेच देवाने एवढी बुद्धी दिलेली आहे, म्हणून टेन्शन घ्यायचं नाही कधी. तुम्हाला सांगतो, माझ्या अजून एक मित्र आहे जो आता नाव घेत नाही मी, लागला नाही, वय निघून गेलं, इंदोरी पोह्याची गाडी चालू केली, आज 1000 रुपये रोज कमावते तो, 1000 रुपये रोज जवळपास किती किती घंट्यात सकाळी गाडी लावते समजा 7-8 वाजता, दुपारी 12-1 वाजता घरी, दिवसभर घरी, म्हणजे सकाळी 8 ते 12मध्ये तो 1000 रुपये रोज कमावला, हजार म्हणजे 30,000 रुपये जवळपास महिना, आणि अदरही पार्ट टाईम जॉब करते. म्हणजे असेही विद्यार्थी आहे, तुम्ही ते नोकरीच म्हणजे सगळं काही वाटू देऊ नका. हाच या व्हिडिओमध्ये संदेश होता. या व्हिडिओमध्ये इथं थांबू, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.